एका सामान्य गावात एक सर्वसाधारण कुटुंब राहत होतं. घरातील सदस्य संख्या 6 होती. तिघे भाऊ, एक बहीण व आई-वडील. बहिणीचे लग्न होऊन ती आपल्या सासरी गेली. मोठा भाऊ अशिक्षित, स्वभावाने अतिशय साधाभोळा, पण कष्टिक व अंगमेहनत करणारा व मोलमजुरी करून पोट भरणारा. लग्न झाले. घरात येणारी नवीन सून खूप दुर्गम अशा खेडेगावातून आलेली. शिक्षणाची काहीही ओळख नाही. स्वभावाने अति गावंढळ, संस्काराचा लवलेशही नसणारी, पण दिसायला बऱ्यापैकी. यामुळे मोठ्या भावाच्या पसंतीला उतरलेली. तसेच तिच्या हितचिंतकांनी त्याचे कान भरल्यामुळे ही सोयरीक कोणाच्याही पसंत नसताना त्याच्या हट्टापायी झाली व नाईलाजाने लग्न लावून दिले. सुरुवातीचे 2-3 महिने बरे गेले. मग मात्र तिने आपले रंग दाखवणे चालू केले. बोलायला अतिशय तिखट व गावरानी, त्यामुळे तिच्या नादाला सहसा कुणी लागत नव्हते. स्वयंपाक कधीतरी रुचकर केला असेल किंवा घर नीटनेटके ठेवले असेल अथवा घरी आलेल्या परपाहुण्यांचा व्यवस्थित मानदान झाला असे कधीच झाले नाही. घरकामात कामचुकारपणा हा ठरलेलाच. यामुळे सासू सुनेत शाब्दिक चकमक व्हायला लागली. याचा परिणाम घरात कल्ला व्हायला लागला. घरातील सर्वात लहान सदस्य यावेळी इयत्ता 7वीत शिकत होता. त्याला कळत होते की चूक कोणाची आहे ते. पाणी भरण्याच्या वादावरून घरात आवाज होऊ नये म्हणून तो स्वतः एकटाच पाणी भरायला हापशीवर जायचा व घरातील सर्व पाणी भरून टाकायचा. मधल्या भावाला याबद्दल काहीच वाटायचे नाही व लहान भावाला मदत देखील करत नव्हता. त्याला फक्त एकच माहीत होते, पोटभर जेवणे व गावभर फिरणे. घरातील तणावाच्या वातावरणात असेच 2-3 वर्ष लोटलीत. सूनबाईने बरेचदा वेगळे राहण्याचे सोंग केले. शेवटी पत्नीच्या हट्टापुढे नतमस्तक होऊन मोठा भाऊ तिला घेऊन वेगळं राहू लागला. एका घराचे दोन घरे होण्यापासून कोणीच वाचवू शकले नाही. घराचे विभाजन करून 3 वर्ष तिथेच राहिले. सूनबाईला काही करमले नाही. नवऱ्याला घेऊन तिच्या माहेरी राहायला गेली व कायमचे तिकडेच राहू लागले. आता 2 भाऊ व आई-वडील मिळून 4 लोकांचा संसार कसातरी मजुरी करून चालू होता. या दरम्यान दोघा भावांचे शिक्षण चालू होते. वडिलांचा पारंपरिक मासेमारीचा धंदा असल्यामुळे त्यांना इतर काम करून पैसे मिळवणे जमत नव्हते, पण ते त्यांच्या व्यवसायात पारंगत होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह बऱ्यापैकी चालू होता व उपाशी राहायची वेळ नाही येऊ दिली. यात 2 लहान मुलांचे शिक्षण चालू असताना तशात मोठ्या मुला मुलीचे लग्न थाटात केले. स्पर्धा वाढल्याने व नदीवर जागोजागी धरण उभे केल्याने व्यवसायात मंदी यायला लागली.
आई सतत आजारी असायची. तिला बाहेर मजुरी करणे शक्य नव्हते. घरात चार लोकांचा स्वयंपाक करून जेवू घालणे एवढे केले तरी भरपूर आहे हे त्या कुटुंबातील इतर तीन सदस्यांनी स्वीकारले. दोन मुले आपल्या शिक्षणात व्यस्त असताना वडिलांना हातभार म्हणून सुट्टीच्या दिवशी कधी शाळा बुडवून त्यांच्यासोबत नदीवर मासेमारी करायला जायचे. या दोन अविवाहित भावांपैकी मोठ्याचे नाव विजय व जो सर्वात लहान त्याचे नाव किसना. या दोघा भावांचे बालपण जरा जगावेगळेच होते. किसना विजयपेक्षा 3 वर्षांनी लहान असूनदेखील नेहमी त्याच्याशी समजदारीने वागला. वडिलांनी बाजारातून आणलेला खाऊ दोघा भावात समान वाटल्या जाई. पण विजयला नेहमीच जास्त पाहिजे असायचे. मग किसना मोठेपणा घेऊन त्याला त्याच्या वाटणीतले देऊन टाकायचा. विजयच्या मनात किसनाबद्दल एक लहान भाऊ म्हणून कधीच प्रेम नाही दिसले. किसनाला घरच्या परिस्थितीची जाण असल्याने तो त्याच्या वस्तू जास्तीत जास्त टिकवण्याचा व जतन करून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. याउलट विजय त्याला काहीच कोण्या गोष्टीचे देणेघेणे नव्हते. एकदा वडील दोघांसाठी चपलीचे सारखे दोन जोड आणले. विजयने ते लवकरच खराब केले. पण किसनाची चप्पल एवढे दिवस कशी काय टिकली? त्याला चांगली घेऊन दिली असा विचार करून त्याने त्याची चप्पल तोडून टाकली. अशा अनेक वस्तूंबाबत घडायचे. किसनाच्या बालमनावर याचे बरे वाईट परिणाम होत गेले. तो मनातल्या मनात दुखावला जायचा, पण समजूतदारपणा घेऊन ते कधी जाणवू दिले नाही. विजयला कधी काही वाटणीला कमी आल्यासारखे वाटले की आईवडिलांच्या आडून तो किसनाला झोडपून काढायचा. घरात कधी माहीतही झाले तरी त्याच्या हट्टी व नासमज स्वभावामुळे त्यांचा नाईलाज होई व लहान मुलगा समजदारपणा घेतोय हे पाहून त्यांना अभिमान वाटायचा. किसनाला राग येत नव्हता असे नाही, पण घरात तमाशा होऊ नये म्हणून तो नेहमी होणाऱ्या अन्यायावर दुर्लक्ष करायचा. मोठा मुलगा लग्न करून वेगळा झाल्यानंतर सर्व भार आईवर येऊन पडला. अगदी लहानपणापासूनच किसनाला वडिलांबद्दल विशेष आदर व आईबद्दल प्रेम वाटायचे. अशातच तिचे आजारपणसुद्धा बळावले. 12 महिने सतत अंथरुणाला खिळून बसल्याने घरातील कामे रेंगाळलेली पाहून किसनाला बरे वाटत नव्हते व विजय ती जबाबदारी स्वीकारायला तयार नव्हता. आईचे आजारपण काढण्यात व घरातले काम करण्यात किसनाचे बालपण पुरते हरवून गेले. विजयला या गोष्टीची मुळीच चिंता नव्हती. फक्त घरात जेवण करायला यायचा व बाहेर खेळण्यात वेळ घालवायचा. त्याने कधीही लहान भावाची होणारी भावनिक व मानसिक घुसमट गांभीर्याने घेतली नाही. किसना शिक्षणात बुद्धिमान होता. त्या काळात इंग्रजी पाचवीपासून चालू व्हायची, पण किसना तिसरी चौथीपासूनच इंग्रजी फटाफट वाचत व लिहीत होता.
त्यामुळे शाळेतील शिक्षकांना तो एक चमत्कारच वाटायचा व संपूर्ण गावात तो हुशार म्हणून प्रसिद्ध झाला. भोयाचा किसना म्हटले की गावातील प्रतिष्ठित लोक व कुणबी पाटील समाज डोळे विस्फारून बघायचा. त्यात वडील उपसरपंच म्हणून पदावर होते. त्यामुळे गावातील लीडर लोक त्यांना तुमचा मुलगा फारच हुशार आहे हो, शाळेतले शिक्षक सांगत होते असे वारंवार आठवण काढून द्यायचे. प्रत्येक वर्गात पहिला क्रमांक कुठेही चुकत नव्हता. वर्गातील शिक्षकांचा लाडका. गणित, इंग्रजी व विज्ञान हे त्यांचे सर्वात आवडते विषय. मोठा विजय हा त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी व 2 वर्गांनी मोठा होता. विजय इयत्ता सातवीत असताना किसना त्याचा गणित व इंग्रजीचा गृहपाठ चुटकीसरशी पूर्ण करून द्यायचा. विजय अभ्यासात सर्वात मागे असला तरी स्वभावाने शीघ्रकोपी व स्वार्थी होता. परंतु अंगमेहनतीने मजबूत होता व आळशी नव्हता. याउलट किसनाचा स्वभाव होता तो अभ्यासात हुशार, तर्क लावणारा, प्रचंड जिज्ञासा असणारा, थोडा आळशी पण भावनिक व संवेदनशील होता. आपल्या चुकीमुळे कोणालाही त्रास होऊ नये असा त्याचा मानस. किसना इयत्ता सातवीत व विजय नववीत असतानाच घरची आर्थिक नाजूक परिस्थिती पाहता वडिलांसोबत नदीवर मासेमारी करायला जाणे भाग पडले. याव्यतिरिक्त नदीच्या मिळकतीने भागत नाही हे पाहून ते दोघे भाऊ जमेल तशी शेतमजुरी करायला लागले. सीझनमध्ये वीटभट्टीवर जाऊन ढोर मेहनत करू लागले. विजय 12वी जेमतेम पास झाला व त्याच वर्षी किसना दहावीची परीक्षा केंद्रातून प्रथम येऊन आजूबाजूच्या गावाला आश्चर्याचा धक्का बसला. पण गावात परीक्षेदरम्यान गावात खूप मोठे राजकारण घडले. किसना गावातीलच सम्यक हायस्कूल या शाळेत शिकत होता. तो शाळेमध्ये सर्वात हुशार म्हणून नावलौकिकास आला होता. इयत्ता सातवीपर्यंत त्याच्या स्पर्धेला त्याची एक वर्गमैत्रीण होती. ती एका पैसेवाल्याच्या घरातली मुलगी म्हणून प्रसिद्ध होती. तिचे नाव वैशाली महल्ले. पण किसनाने तिला आपल्यासमोर कधीच जाऊ दिले नाही. तिचे दोन्ही मोठे भाऊ गावात राजकारण करू लागले. आपली बहीण पहिला क्रमांक घेऊन येऊ शकत नाही हे पाहून त्यांनी एक शक्कल लढवली. हायस्कूलला इयत्ता आठवीपासून तिचा प्रवेश भिडी या मोठ्या गावात कॉलेज संलग्न असलेल्या मोठ्या शाळेत केला. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सम्यक हायस्कूलसाठी भिडी हेच सेंटर असायचे. इयत्ता आठवी व नववीचा वैशालीचा निकाल किसनापेक्षा चांगला नव्हता. अशातच तिच्या भावांनी तिला कोणत्याही मार्गाने केंद्रातून प्रथम आणायचे ठरवले होते. यासाठी त्यांनी एक राजमार्ग शोधून काढला. सन 1998ची गोष्ट. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू झाल्या. भिडी, शिरपूर व आजूबाजूच्या सर्व गावांसाठी भिडी हे नियोजित सेंटर होते. महल्ले परिवाराने सम्यक हायस्कूलमधील सर्व शिक्षक लोकांना पैशाच्या जोरावर पार्टीचे आमिष दाखवून खरेदी केले होते. याचे पडसाद नंतर परीक्षेदरम्यान दिसायला लागले. शिरपूरच्या शाळेतील शिक्षकांचा भिडीच्या शाळेतील विद्यार्थिनीशी काहीही संबंध नसताना ते सर्व तिला प्रत्येक पेपरच्या वेळेस कॉफी पुरवायला मदत करत होते व किसना त्याच्याच शाळेतला एक होतकरू विद्यार्थी असूनसुद्धा त्याच्याकडे फिरकूनही पाहत नव्हते. हा सर्व प्रकार किसनाच्या लक्षात आला होता. त्याला काही जाणकारांकडून माहीतही झाले होते. पण तो काहीच करू शकत नव्हता. आपण या राजकीय षडयंत्राचे शिकार झालो आहोत याची त्याला खात्री झाली होती. परीक्षा संपल्या. काही महिन्यांनंतर निकाल आला. महल्ले पार्टीच्या डावपेचाला थोडेफार यश आले होते. त्याची बहीण मुलींमधून सेंटर प्रथम आली होती, तर किसना मुलांमधून सेंटर प्रथम आला होता. खंत एवढीच उरली की त्याच्यासोबत खेळलेल्या घाणेरड्या राजकारणामुळे महल्लेंची मुलगी त्याच्यापेक्षा केवळ 2 गुणांनी समोर होती. किसनाला याची सल आयुष्यभर सलत राहिली. माणूस गरिबीपुढे किती लाचार असतो याची त्याला जाणीव झाली. पण मुलांमधून प्रथम आल्याने त्याचा मान कमी झाला नाही. त्याच्या शाळेने त्याचा सत्कार केला. तसेच भिडीच्या एका सामाजिक कार्यक्रमात तत्कालीन आमदार खासदार माननीय रामदास तडस व माननीय दत्ता मेघे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बस इथूनच किसनाची उलटचक्र फिरायला सुरुवात झाली. दहावीनंतर कोणते क्षेत्र निवडायचे याचे फारसे ज्ञान नव्हते. तत्पूर्वी पॉलिटेक्निक हा चांगला पर्याय होता. शिवाय सायन्सला प्रवेश घेऊन पुढे अभियांत्रिकी, वैद्यकीय शिक्षण घेता आले असते व नंबरही अगदी सहजपणे लागला असता. पण घरची जेमतेम परिस्थिती पाहता व घरचे लोक पैसे पुरवू शकणार नाही या भीतीने चांगले शिक्षण घेण्याची हिंमत झाली नाही. गावातील काही सल्लागारांनी तू ITI कर, यात चांगला स्कोप आहे असे प्रोत्साहन देऊन चुकीचे मार्गदर्शन करण्यात आले. यातही एकाने इलेक्ट्रिशियनसारखा सर्वोत्तम ट्रेडचा पर्याय उपलब्ध असताना मोटर मेकॅनिक ट्रेड निवडायला सांगितले. किसना पाहिजे तेवढा परिपक्व नव्हता. स्वतःला ओळखता न आल्याने व हलाखीची परिस्थिती पाहून वरिष्ठांनी केलेल्या चुकीच्या मार्गदर्शनाखाली योग्य समजून तसेच भावाने कोणतेही पाठबळ न देता तेच कसे बरोबर आहे हे समजावून सांगितले. यामुळे ITI motor mechanic ते ट्रेड निवडले. या दरम्यान इलेक्ट्रिशियनच्या यादीत नाव असूनही त्यावर दुर्लक्ष केले आणि मोटर मेकॅनिकला प्रवेश घेतला व आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली. किसनाला या क्षेत्रात कवडीचाही रस नव्हता. त्याला फक्त वाचन, लिखाण, विज्ञान, मुलांना गणित, इंग्रजीसारखे अवघड विषय शिकवणे, शिवाय इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक दुरुस्ती, ड्रॉइंग, पेंटिंग यामध्ये रस होता. पण या कलेचा व या व्यवसाय निवडीचा तीळमात्रही संबंध नव्हता.
एक अपूर्ण स्वप्नाची पुसटशी पूर्तता म्हणून दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची ट्युशन चालू करून काही होतकरू विद्यार्थ्यांना घडवण्यात यश मिळवले. पण ते क्षणिक होते. कारण त्याच्या करिअर निवडीचा व शिकवणीचा काही ताळमेळ नव्हता. त्याच्या मनावर प्रचंड ताण पडला व घोर निराशा येत गेली. आयुष्यातले 2 वर्ष ITI करून कसेतरी ढकलले. परत एक आशेचा किरण म्हणून झाले गेले विसरून जायचे व नव्याने सुरुवात करायची असा त्याने निर्णय घेतला. अकरावी कला शाखेत देवळी येथे SSNJ महाविद्यालयात प्रवेश घेतला. पहिल्याच दिवशी इंग्रजीच्या प्राध्यापकांवर आपली छाप पाडून त्यांना प्रभावित केले. वर्गात 150 मुले होती. पण हा त्यापैकी बुद्धीने अलौकिक म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झाली. सर्व मुलामुलींचा कट्टा त्याच्या मागे फिरत होता. विशेषतः मुली त्याचे शाहरुख खानसारखे दाट व मुलायम केस व एका अवघड विषयात पारंगत म्हणून त्याच्या मागे मागे फिरायच्या. तो एका कॉलेजचा हिरो म्हणून ओळखला जाऊ लागला. विजयसोबत वीटभट्टीवर काम करणे, नदीवर मासे मारून करून रोजीरोटीसाठी हातभार लावून बसच्या पासची सोय करणे अथवा नाही जमल्यास वडिलांना पैसे मागणे व आपल्या कॉलेजला नियमित जाणे असा किसनचा उपक्रम चालू होता. त्यावेळेस शिरपूर ते देवळी मार्गे म्हणजे तशा बसेस उपलब्ध नव्हत्या. यामुळे कॉलेज सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत असताना किसनाला वेळेवर बसच्या अभावी अपडाऊनचा खूप संघर्ष करावा लागला. घरून सकाळी 7ला निघून सायंकाळी 7ला घरी परत यायचा. कॉलेज 5 तास व किसनाचा वेळ 12 तास खर्च व्हायचा. पण रिकाम्या वेळेचाही त्याने सदुपयोग केला. काही वेळ अभ्यास व फावल्या वेळात कविता लिहिण्याचा छंद त्याला जडला होता. एका पाठोपाठ जवळपास 100 कविता त्याने लिहिल्या. सर्व लोकप्रिय ठरल्या. यापैकी काही वर्तमानपत्रातही छापून आल्या. एक कवी म्हणून त्याने एक वेगळी ओळख निर्माण केली होती. एकदाची परीक्षा जवळ आली. किसनापेक्षा दोन मुले जरा मागे होती. पण त्यांच्या सुदैवाने त्यांना प्रॉपर कॉलेज परीक्षा केंद्र म्हणून मिळाले व किसनाला बाहेरील जनता कॉलेज. यामुळे झाले असे की किसनाला कुणाच्या मदतीशिवाय व स्वअभ्यासावर कोणतीही कॉपी न करता परीक्षा द्यावी लागली आणि ते दोघे परीक्षा दरम्यान प्रॉपर कॉलेज मिळाल्याने, शिक्षकांची मदत व इतर सवलती मिळाल्याने किसनापेक्षा अनुक्रमे 4-4 गुणांनी समोर गेलेत व किसनाचे कॉलेज प्रथम येण्याचे स्वप्न भंग पावले. पण इंग्रजी विषयात कोणालाही किसनाचा हात नाही पकडता आला हे विशेष. त्यामुळे त्याचे वर्गशिक्षक त्याच्यावर जाम खुश होते. किसनाला शिकण्यात व शिकवण्यात खूप रस होता. मग D.Ed. ला प्रयत्न केला पण ऐन याच उमेदीच्या 3 वर्षात 1-2 गुणांनी नंबर हुलकावणी देऊन गेला. बारावी झाल्यानंतर किसनाला काय करावे काही सुचेना झाले. घरी खायचे वांदे, कामाला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. शिवाय स्नातक होण्याची जिद्द त्याला माहीत होते आपण आता रेग्युलर कॉलेज नाही करू शकत. म्हणून फुलगावला BA साठी प्रवेश घेतला. पण नियमित जाऊ न शकल्याने वीटभट्टीचे मेहनतीची कामे केलीत. थकून भागून आल्यावर अभ्यास केला व प्रथम वर्ष चांगल्या मार्कांनी पास झाला. निकाल लागल्यावर प्राध्यापकांनी त्याला बोलावले व विचारले, तू मला एकही दिवस कॉलेजमध्ये येताना दिसला नाही आणि एवढे चांगले मार्क्स, शिवाय इतरांना अवघड जाणारा इंग्रजी विषय तू रेग्युलर विद्यार्थ्यांपेक्षा चांगलाच गाजवला. हे कसे काय शक्य झाले? तेव्हा किसना म्हणाला की, सर, घरची परिस्थिती नाजूक असल्याने मला नियमित येणे शक्य नाही व इंग्रजी माझा आवडता विषय असल्याने हे शक्य झाले. तेव्हा शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांसमोर त्याची पाठ थोपटून त्याला शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. द्वितीय वर्षाला प्रवेश घेतला. या दरम्यान वीटभट्टीवर काम चालू असताना भंडारा येथील अशोक लेलँड कंपनीची तार आली. त्यावेळेस मोबाईलचा शोध लागला नव्हता व लोक इंटरनेटपासून फार लांब होते. त्यात कंपनीचे बोलावणे होते. जाण्याची इच्छा होत नव्हती. वीटभट्टी मालकाने प्रोत्साहन दिले व म्हणाला, अरे किसना, तू एवढा हुशार आहे पण त्याचं काही चीज नाही झालं. भट्टीवर एवढा ढोरासारखे कष्ट उपसतोस. कंपनीने तुला एक संधी दिली आहे, ती तू सोडू नकोस. जा तू इथं माती चिवडत नको बसू. मी दुसरा मजूर पाहून घेईल. किसना जरा गोंधळूनच होता. इकडे तिकडे विचारणा केली व शेवटी कंपनीत जाण्याचा निर्णय घेतला. गावापासून लांब राहायचे होते. सोबतीला एक ओळखीचा मित्र होता. ते दोघे भंडारा जिल्ह्यात गडेगाव येथे अशोक लेलँड कंपनीत कामाला लागले. पगार फारसा नव्हता, पण एकवेळ जेवणाची व चहा नाश्त्याची सुविधा असल्याने फार अवघड गेले नाही. परंतु सुट्टीनंतर घरी असताना नाईट असताना किरायाच्या रूमवर स्वयंपाक करून खावे लागत. या दरम्यान त्याला बाहेरील लोकांचा संपर्क येऊन चांगले वाईट अनुभव यायला लागले. महिन्याभराचा खाण्याचा व राहण्याचा खर्च वजा करून जे पैसे उरत ते तो मनीऑर्डरने गावी पाठवायचा. सन 2004 चा कालावधी असेल. त्या काळात टेलिकम्युनिकेशन एवढे विकसित नव्हते. मोठा भाऊ विजय पत्रव्यवहार करून अथवा किसना गावी गेला असताना घरची आर्थिक परिस्थिती किती नाजूक आहे हे ते पटवून सांगायचा. मग किसनाचा भला मोठा हात त्याच्यासमोर मदत करण्यास सदैव तत्पर असायचा. त्याने स्वतःसाठी काहीच केले नाही, पण आपला भाऊ व आईवडील यांना त्रास होऊ नये म्हणून जमेल तेवढी आर्थिक मदत करायचा. वेळ पडली तर कर्जबाजारी होऊन घरच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होता. तो कंपनीत राबून रूमवर आल्यानंतर BA द्वितीय वर्षाचा अभ्यास करून परीक्षेला गावी येऊन चांगल्या गुणांनी परीक्षा पास झाला. कामाला जाणे, अभ्यास करणे, परीक्षा देणे, पैसे पाठवण्याची तडजोड करणे ह्या घसघशीत कंपनीचे 6 महिने कधी पूर्ण झाले हे त्याला कळलेच नाही. कंपनीचा बॉण्ड पूर्ण झाला व किसना त्याच्या गावी परत आला.
किसनाचे गावातील काही मित्र पुण्यात कामानिमित्त राहत होते. त्यांनी टाटा मोटर्स येथे अर्ज करायचा सल्ला दिला. त्याने तसेच केले. या दरम्यान किसनाचा अप्रेंटिसशिपसाठी वर्धा येथे ST महामंडळात नंबर लागला व त्याने प्रशिक्षणाकरिता प्रवेश घेतला. शिकाऊ उमेदवार असताना केवळ 1000 रुपये स्टायपंड मिळत होते. पण त्याने कशीतरी गुजराण केली व पैसे उरलेच तरी घरी पण द्यायचा. कार्यशाळेतले काम झाल्यावर फावल्या वेळेत रिकाम्या बसमध्ये चोरून अभ्यास केला. बरेचदा साहेबांनी पकडले पण सोडून दिले. अशा रीतीने त्याने BA चे तिसरे वर्षही चांगल्या गुणांनी पास केले. परंतु प्रशिक्षण चालू असताना सवलत नसल्याने त्याला प्रवासाबाबत बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागले. एवढेच नाही तर MSCIT पूर्ण करण्यासाठी वर्धा येथून गावी परत जाताना भिडीला उतरून तो सराव करायचा व रात्री 8 वाजता घरी पोचायचा. MSCIT pass झाला व त्यानंतर प्रशिक्षणाकरिता लागणारा अभ्यासक्रम पूर्ण करून अप्रेंटिसशिपची परीक्षा जिल्ह्यात प्रथम येऊन पास झाला. त्याला ST महामंडळ व मुंबई मध्यवर्ती कार्यालयाचे स्किल कॉम्पिटिशनच्या परीक्षेबाबत दोन पत्र आलीत, पण तो नाही जाऊ शकला. प्रशिक्षणादरम्यान त्याला टाटा मोटर्स लिमिटेड पुणे कंपनीचे दोन कॉल लेटर्स आलेत, पण प्रशिक्षण चालू असल्याने त्यावेळेस नाही जाऊ शकला. किसना आता गावात बेकार फिरू लागला. पण परफेक्ट कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या मालकाने त्याची बुद्धिमत्ता ओळखून एक उपशाखा शिरपूर येथे उघडली व त्याला प्रशिक्षक म्हणून निवडले व तो त्या कामात व्यस्त झाला. अगदी सुरुवात असल्याकारणाने मिळकत नव्हती म्हणून नदीवर वडील व भावासोबत मासे पकडायला जायचा. सन 2005ची गोष्ट असेल. त्या काळात संपर्काची साधने फारच कमी होती. मोबाईलचा फक्त शोध लागला होता, प्रसार झाला नव्हता. एकदा असेच नदीवर मासे पकडत असताना इन्स्टिट्यूटचे मालक म्हणजे गावडे सर काही आवश्यक कामासाठी किसनाला शोधत त्याच्या गावी आले. पण तो नदीवर मासे पकडायला गेला म्हणून घरी सांगण्यात आले. त्यांनी दिशा विचारली व भिडी येथील इन्स्टिट्यूटमधील प्रशिक्षक म्हणजे विजयचा वर्गमित्र संजय तर्हेकार याला सोबत घेऊन थेट नदीवर आले. त्यांना पहिलवानाच्या अवतारात पाहून थोडे चमकलेच. किसनाही थोडा ओशाळल्यागत झाला. मग गावडे सरांनी त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला प्रोत्साहन दिले व म्हणाले, किसना, तुझी खरंच कमाल आहे. एवढा हुशार असूनही तुला असे काम करावे लागते. पण यात मुळीच लाज बाळगू नकोस. तुझ्यासारखे होतकरू मुलं फार कमी असतात. मला तुझा खूप अभिमान आहे. खूप मोठा हो व प्रगती कर. माझा तुला आशीर्वाद आहे. एवढे बोलून त्यांनी पुढील कामाची रूपरेषा समजावून सांगितली व ते परत निघून गेले.
असेच काही दिवस निघून गेले. यवतमाळ जिल्ह्यात एक आदिवासी आश्रमशाळा आहे. तिथे शिक्षण सेवक म्हणून NT ब प्रवर्गासाठी एक जागा राखीव होती. त्या शाळेतील मुख्याध्यापक श्री. अंबागडे सर शिरपूर येथीलच असून त्यांना किसनाबद्दल खूप काही माहीत होते. ते एक दिवस किसनाच्या घरी गेले व त्याला तिथे काही दिवस विना मानधन ड्युटी करण्याची संधी दिली. ते म्हणाले, किसना, तू अभ्यासात खूप हुशार आहेस हे मी आधीपासूनच जाणतो. शिवाय तू सध्या बेरोजगार आहे. या ऑफरसाठी माझ्या मागे खूप लोक आहेत, पण मी कोणाचंही न ऐकता थेट तुझ्याकडे आलो. शिक्षण सेवक म्हणून काही दिवस तू तिथे रुजू होऊन जा. काही दिवस विना पगार काढावे लागतील व नंतर अर्धा पगार चालू होईल व त्यानंतर पूर्ण पगार मिळेल. किसना गोंधळला. त्याला योग्य निर्णय घेता नाही आला. शिवाय त्याचा भावनिकपणा व त्याग तिथे नडला व सरांनी त्याने सांगितले की, सर, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. पण माझे शिक्षण बरेच झाले आहे. BA, ITI, apprenticeship व अन्य काही. परंतु माझा मोठा भाऊ जेमतेम 12वी झाला आहे. तो पुढे काहीच करू शकणार नाही. केवळ जातनिहाय उमेदवार पाहिजे व टक्केवारीची अट नसेल तर द्या त्याला चिपकवून. शिवाय त्याच्या विना वेतनाच्या काळात मी त्याला आर्थिक मदत करीन व घरीही हातभार लावेन. सरांनी त्याचे बोलणे ऐकले व नाईलाजाने होकार दिला. किसनाचा मोठा भाऊ विजय जरा गोंधळलाच व किसनाला म्हणाला, किसना, तुझ्यासारखं मले जमेन का शिकवणं? अन घरी खाण्याचे वांदे नाही का होणार? त्यावर किसना उत्तरला, अरे घाबरू नकोस, मी आहे ना. आदिवासी शाळेतले लेकरं, सर्व जमेल बघ तुला हळूहळू. आणि उरला प्रश्न पोटापाण्याचा, तर मला तिसरा कॉल टाटा मोटर्सचा येणारच आहे. तेव्हा मी जाईन पुण्याला पिरियड काढायला. तेव्हा सर्व ठीक होईल. जा तू बिनधास्त. किसनाने दिलेल्या हिमतीने विजयला स्फुरण आले व तो लगेच त्या आश्रमशाळेवर शिक्षक म्हणून रुजू झाला. किसनाला वाटले आता आपला भाऊ शिक्षक होणार व कुटुंबाला तो निस्वार्थपणे सांभाळेल व आई-वडिलांची सेवा करेल. पण किसनाने एवढा मोठा त्याग करून फार मोठा मूर्खपणा केला असे तो लोकांकडून ऐकू लागला. पण किसना काय करणार? त्या कोणाचीही व घरच्यांचीही जराही हिंमत नव्हती. त्याला कोणीच म्हटले नाही की जा तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. जे धाडस करण्याचे बळ किसनाने विजयला दिले तेच त्याला मिळाले असते तर किसनाच्या स्वभावाचा गैरफायदा कदाचित कोणी घेतला नसता. किसना मनातून खचलेला होता, पण त्याने चेहऱ्यावर जरासही दिसू नाही दिले. लोकांनी दिलेल्या टोमण्याकडे दुर्लक्ष करून आपला भाऊ उद्योगी लागला हा अभिमान बाळगून त्याने दिलेल्या शब्दांची पूर्तता करण्याच्या प्रवासाचे बेत आखू लागला. विजयचे लग्नाचे वय झाले होते. वडील त्याला लग्नासाठी आग्रह धरू लागले, पण विजय ऐकायला तयार नव्हता.
सध्या पगार नाही तर मी नवीन येणाऱ्या व्यक्तीचे पालनपोषण कसे करणार या भीतीने नकार देत होता. हे दुखणे तो किसनाकडे सांगू लागला. योगायोग म्हणजे तेवढ्यातच किसनाला टाटा मोटर्स पुणे येथील तिसरा कॉल आला. ही गोष्ट ध्यानात घेऊन किसना त्याला म्हणाला, हे बघ दादा, मला आत्ता कॉल आला आहे. तू बिनधास्त लग्न कर. त्या कंपनीत पगार जास्त मिळतो. तुझे लग्न मी करून देतो. शिवाय तुझा पगार चालू होईपर्यंत तुमच्या खाण्यापिण्याची जबाबदारी मी घेतो. विजय हे ऐकताच हर्ष उल्हासित झाला व लग्नासाठी तयार झाला. किसना, त्याचे वडील व इतर मान्यवर व्यक्ती मुलीचा शोध घेऊ लागले. नेहमी चर्चेत असलेल्या एका बदनाम खेडेगावात शेवटी एक स्थळ पसंत आलं. मुलगी दिसायला बरी, शिक्षण ग्रॅज्युएट झालेली. किसनाला वाटले पोरगी सुशिक्षित आहे व समजदार दिसत आहे, म्हणून त्यानेही पसंतीवर जोर दिला व लग्न ठरवून दिले. उर्वरित भाग पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.